आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ.
Doctor Babasaheb आंबेडकरांचा जय ज्योती, जय ज्योती.
महात्मा ज्योतिराव फुलेंचा जय ज्योती, जय क्रांती, जय ज्योती, जय क्रांती.
जय ज्योती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
राष्ट्रपिता महात्मा फुले की, छत्रपती शिवाजी महाराजांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज जे आंदोलन कोणत्या संदर्भात करण्यात येत आहे?
महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या पुतळ्याची तेलंगणा राज्याची विटंबना झाली, त्या समाजकंटकावर कठोरमधली कठोर कारवाई झाली पाहिजे. दुःख याचं वाटतं की महाराष्ट्र हा पुरोगामी पुरोगामी विचाराचा राज्य आहे आणि भारत हा देश निधर्मी राज्य असं आपण म्हणतो, पुरोगामी विचाराचं राज्य म्हणतो. आणि या देशात जे राष्ट्रपुरुष आहे, ज्यांनी आपलं आयुष्य जनतेसाठी रचलं, समाजासाठी रचलं, अशा लोकांच्याच विटंबना का करतात? अशा समाजकंटकाला कोण प्रवृत्त करतं? त्या प्रवृत्तीला आपण ठेचून काढलं पाहिजे. शासनाने ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, छत्रपती शिवाजी महाराज असो, सावित्रीबाई फुले असो, यांच्याच पुतळ्याचे विटंबन का होतं? हे मला खरोखर आश्चर्य वाटतं की ज्यांनी आपलं आयुष्य समाजासाठी दिलं, त्यांचे आज आपण त्यांना मोठमोठे पदव्या दिल्या आहेत, आपण त्यांच्या जयंत्या साजऱ्या करतो, पुण्यतिथ्या साजऱ्या करतो, शासनामार्फत केल्या जातात. शासनाने त्याची दखल घेतलेली आहे केंद्रापासून, राज्यापासून, आणि या लोकांच्या विटंबना होतात. विटंबना करणाऱ्यावर कडक शासन हे करायलाच पाहिजे. त्यासाठी स्वतंत्र कायदा करण्याची गरज आहे. अशा समाजकंटकांवर कुठलीही त्याला जामीनसुद्धा मिळायला नको. अशा पद्धतीनं कठोरात कठोर कायदा केंद्र सरकारनं, राज्य सरकारनं केला पाहिजे, अशी मी या निवेदनाद्वारे आणि या मोर्चाद्वारे मागणी करीत आहे.
भाऊ, वारंवार महापुरुषांच्या पुतळ्याची म्हणा या कोणत्या तरी अनुचित प्रकार घडतो, विटंबना केली जाते, यावर प्रशासनाची काय भूमिका असायला पाहिजे, आपल्याला काय वाटतं?
प्रशासनाची भूमिका असली पाहिजे की प्रत्येक ठिकाणी जातीयवाद न निर्माण करता जे महापुरुष आहे, ज्यांनी आपल्या आयुष्याची पराकाष्ठा करून या समाजाला न्याय देण्याचं काम करून एक वेगळा रस्ता तयार प्रत्येकाला करून गेला, वंचितांना म्हणा किंवा प्रत्येक समाजाला म्हणा, आणि अशा समाजभिमुख व्यक्तिमत्वाचा अपमान करणं हे खरोखर चुकीचं आहे. आपण सर्वसामान्य जनतेला काही कोणी बोललं तर आपण त्याच्यावरती गुन्हे दाखल करतो. डॉक्टर लोकांना काही तोडफोड झाली त्यांच्यावरती गुन्हे दाखल करतो, नॉन बेलेबल वॉरंट येतं. मग अशा महापुरुषांचा अपमान करणाऱ्यांसाठी एक स्पेशल कायदा करावा. सेंट्रल गव्हर्नमेंट असेल, राज्य गव्हर्नमेंट असेल, या दोघंही गव्हर्नमेंटनी एक वेगळा कायदा करावा आणि अशी अद्दल घडावी की चुकून आपल्याकडनं असं चुकूनही अशी कुठला काही घटनाक्रम घडता कामा नये. असा आजच्या नवा येणाऱ्या युवा पिढीला किंवा तरुणांना जो काही या युवा पिढीचा चुकीच्या पद्धतीने वापर करून महापुरुषांबद्दल वेगवेगळ्या पद्धतीचे वक्तव्य करतात, महाराष्ट्रातही अशा अनेक ठिकाणी घटना घडतात, अशा चुकीच्या पद्धतीचे वक्तव्य करणाऱ्यांना योग्य धडा दिला गेला पाहिजे असं मी प्रशासनाला या माध्यमातून विनंती करतो.
सध्या असं बघितलं जातं, जे महापुरुष दीन दलित या दुबळ्यांना त्यांनी योगदान दिलं आहे, त्यांनी एक उंच त्यांचा स्तर आणण्याचा प्रयत्न केला आहे, अशाच महापुरुषांचा नेहमी अपमान केला जातो. काय वाटतं आपल्याला?
या ठिकाणी खूप मोठी शोकांतिका आहे की ज्या राष्ट्रपिता क्रांतीसूर्य, ज्यांच्या बापाचे बाप क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले होते, या थोर महान पुरुषांमुळेच आज घराघरामध्ये शिक्षणाची गंगा वाहत आहे. आणि अशी शिक्षणाची गंगा वाहत असताना हेच लोक हे शिक्षण घेतात आणि त्यांची बुद्धी हे गहाण ठेवत असतात. ज्या महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्त्री शिक्षण असेल, सामाजिक क्रांतीचे प्रणेते महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याची विटंबना हे समाजकंटक करताय. आणि या ठिकाणी मी तेलंगणा सरकार, त्या तेथील मुख्यमंत्री असतील, संपूर्ण प्रशासन असेल, तेथील जे समाजकंटक आहे या सर्व समाजकंटकांचा मी जामनेर शहर तालुकातर्फे मी या ठिकाणी तीव्र आणि संतापजनक या ठिकाणी भावना मी या ठिकाणी व्यक्त करतो. त्यांच्याविषयी निषेध या ठिकाणी मी व्यक्त करतोय. विशेष म्हणजे तेलंगणा सरकार या घटनेस कारणीभूत आहे असं मी समजतो की त्यांनी या ठिकाणी त्यांचं जे प्रशासन आहे ते अतिशय दिरंगाईचं प्रशासन आहे असं मी या ठिकाणी समजतो आणि या सदरील समाजकंटकांचा तीव्र मी निषेध व्यक्त करतो.
चला, जय ज्योती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हा, वरती सर्वजण चढणार. ओके.